हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. बुद्धिमत्ता या विषयामधील आकृत्यांचा क्रम पूर्ण करा किंवा आकृत्यांची मालिका पूर्ण करा हा घटक आपण या ठिकाणी पाहत आहोत. यामध्ये आकृत्यांची मालिका दिलेली असते आणि पुढील गाळलेल्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल हे पर्यायामधून शोधायचं असतं. हा नवोदयचा महत्त्वाचा घटक आहे. इतर वर्गांनाही बुद्धिमत्तेमध्ये आकृत्यांची मालिका पूर्ण करा असा प्रश्न येत असतो. पाहू आपण यामध्ये पहिला प्रश्न पहा. षटकोन आहे पहा, याच्यामध्ये काय काय बदल होत गेले हे आपण समजून घ्यायचं. षटकोन या ठिकाणी बाजूवरतीच उभा आहे, षटकोन या ठिकाणी बाजू उभा आहे, या ठिकाणी बाजू उभा, म्हणजे षटकोन फिरत नाही. आता षटकोनातलं फक्त एक गोष्ट पहा. एक गोष्ट पाहिल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल ते कशा पद्धतीनं फिरताय. की पहिला जो बाण आहे तो या ठिकाणी आहे, दुसऱ्यामध्ये या ठिकाणी गेलेला आहे, म्हणजे किती अंशामध्ये हा बाण फिरलेला आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गेलेला आहे, म्हणजे हा बाण हा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने 90 अंशामध्ये फिरतो आहे. मग चौथ्या आकृतीमध्ये कुठे बाण असणार आहे, तर तो या ठिकाणी वरती असणार आहे. याच्यावरून या ठिकाणी बाण पाहिजे आपल्याला. याच्यावरून कोणता पर्याय कट होईल? याच्यावरून पर्याय क्रमांक 3 कट होईल. आता 4 देखील, 2 नंबर देखील कट होईल, कारण तो बाजूला दाखवलेला आहे, तो मध्यभागी असायला पाहिजे, तो देखील कट होईल. परंतु आपण बाकीच्या गोष्टी पाहू, मग नंतर 2 नंबर पर्याय कट करू. आता दुसरी गोष्ट पहा, बाणावरून आपण पर्याय कट केले. आता आपल्याला कंस पाहिजे. हे कंस आहेत, काय झाले? पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी कंस आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी कंस आला, म्हणजे काय झाला, एक वाढला. तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी कंस आलेला आहे, म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये या ठिकाणी कंस या पद्धतीनं पाहिजे. मग तो कोणत्या आकृतीमध्ये नाही आहे, तर 4मध्ये नाही आहे, म्हणजे तो पर्याय कट होईल. आता राहिला 1 आणि 2. 1 आणि 2मध्ये पहा बरं काय फरक आहे. तर बाण या ठिकाणी मध्यभागी आहे, या ठिकाणी बाजूला आहे. आपल्याला कुठे पाहिजे? मध्यभागी. तर उत्तर पर्याय क्रमांक 1 येणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न घ्या, पुढील प्रश्न सोडवा.
माझ्या स्पष्टीकरणाआधी तुमचं उत्तर तयार असलं पाहिजे आणि मग त्याच्यावरती आपण विचार स्पष्टीकरणामध्ये आपण पाहणार आहोत, काय चूक झाली हे आपण समजून घेणार आहोत. एक गोष्ट पहा, त्रिकोण पहा, या ठिकाणी उलटा त्रिकोण आहे, तो या ठिकाणी फिरलेला आहे, म्हणजे तो कसा फिरतोय, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरतोय, प्रतिघटीवर. नंतर तो खाली गेला, म्हणजे आता तो या ठिकाणी येणार आहे आणि तो या आकारामध्ये आहे, या पद्धतीनं पाहिजे. पहा, या पद्धतीचा त्रिकोण फक्त आणि फक्त पर्याय क्रमांक 1 मध्येच आहे. म्हणजे केवळ त्रिकोणावरनं उत्तर निघालं तेव्हा अजून एक गोष्ट पाहणं गरजेचं आहे, लगेच गडबड करायची नाही. आता आपण पाहूया गुणिलेच्या चिन्हावरती. पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये ते या ठिकाणी गेलं, तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गेलं, म्हणजे हे गुणिलेचं चिन्ह देखील घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरतंय, म्हणजे कुठे येणार आहे, खाली येणार आहे. मग खाली कोणत्या आकृतीमध्ये आहे, 2मध्ये आणि 4मध्ये नाही, म्हणजे राहिले फक्त 2, 1मध्ये आणि 3मध्ये. मग 1मध्ये आणि 3मध्ये अजून काय फरक आहे की 1मध्ये आणि 3मध्ये यातलं आपल्याला करायचं आहे. निश्चित आपण उत्तर 1 काढलं होतं, पण 3 पण उत्तर येऊ शकतं. मग फरक काय आहे? गोल तर जागेवरती दोन्ही गोल आहेत जागे, मग गोल बघायचा का? नाही पाहायचं. त्रिकोणाचा आपण बघितलं जागा वेगळ्या आहेत, चौकोनाची जागा वेगळी, गुणिलेचं चिन्ह सारखंच जागेवर, मग गुणिलेचं चिन्ह आणि वर्तुळ बघायचं नाही, आपल्याला बघायचं काय, चौकोन पाहायचा. मग चौकोन मध्ये काय बदल होत गेले, चौकोनामधले बदल तपासा. पहा चौकोनाचे बदल. पहिल्या आकृतीमध्ये चौकोन कोठे होता, इथे खाली होता. दुसऱ्या आकृतीमध्ये तो या ठिकाणी गेला, तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गेला. म्हणजे चौकोनी कसा फिरतोय, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे चौथ्या आकृतीत या ठिकाणी पाहिजे, तो पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. म्हणजे या पद्धतीनं आपण उत्तरं जर आपण शोधली तर आपल्याला उत्तरापर्यंत अचूकपणे आणि व्यवस्थित उत्तरापर्यंत जाता येतं. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न घ्या सोडवायला, उत्तर माझ्या अगोदर पूर्ण करा. पहा, आपण फक्त ही खालची रेष आहे ती पाहतोय की ही रेष वरच्या याला समांतर आहे, नंतर दुसऱ्या आकृतीमध्ये ती या बाजूला समांतर आहे, तिसऱ्या आकृतीला या बाजूला समांतर आहे. म्हणजे ही कशी आकृती फिरते, संपूर्ण घड्याळाच्या दिशेने घटीवत फिरते आहे. म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये ती याला पॅरलल आली पाहिजे. याला पॅरलल कोणत्या मध्ये आहे, 3 मध्ये आहे, 4 मध्ये आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2 चुकीचे आहे.
आता 3 आणि 4मध्ये काय फरक आहे ते समजून घेऊया. 3 आणि 4मधले फरक की काय याच्यामध्ये फरक आहे, तर इथं रेषा या आतमध्ये तोंड आहे, इथे बाहेर आहे. मग आपल्याला पाहायचं, मग प्रत्येक आकृतीमध्ये पहा. पहिल्या आकृतीमध्ये काय झालेलं आहे, या रेषा बाहेर तोंड आहेत, दुसऱ्या आकृतीमध्ये आत तोंड आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये बाहेर आहेत, म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये कुठे पाहिजेत, आतमध्ये तोंड असणारं. तर उत्तर पर्याय क्रमांक 3 येणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न करा, उत्तर पूर्ण सोडवा. तिसरा प्रश्न पहा, याच्यामध्ये काय आहे पहा, आकृतीवरती पहा. पहिल्या आकृतीमध्ये त्रिकोण आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये चौकोन आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये पंचकोन आहे. म्हणजे आता षटकोन पाहिजे आणि तो कोणीकडल्या बाजूला पाहिजे, उजव्या बाजूला षटकोन. उजव्या बाजूला षटकोन कोणत्या पर्यायामध्ये आहे? 2मध्ये पंचकोन आहे, नाही चालणार, चौकोन आहे, नाही चालणार, षटकोन. आता पहिल्या आकृतीमध्ये षटकोन तो डाव्या बाजूला आहे आणि तो पूर्ण नाही आहे, त्यामुळे तोही नाही चालणार. उत्तर पर्याय क्रमांक 3. रेषाकडे पाहिलं तर पहिल्या आकृतीमध्ये एक रेषा आहे, दुसऱ्यामध्ये 2 आहेत, इथे 3 आहेत, म्हणजे किती पाहिजेत रेषा? 4 रेषा पाहिजेत. आहे का 4 रेषा? आहेत. उत्तर पर्याय क्रमांक 3 येणार आहे. चला पुढील प्रश्न घ्या सोडवायला. पुढील प्रश्न मी पटपट पटपट उत्तर नोंदवा. पहा चौकोनामध्ये काय बदल होत चालले ते पहा. चौकोनामधले बदल पहिल्यांदा काय झालं, आता रेषा आतल्या रेषांमध्ये पाहू. पहिल्यांदा या ठिकाणी रेष आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी नवीन रेष आली, तिसऱ्या आकृतीत या ठिकाणी रेष आली आणि चौथ्या आकृतीत या ठिकाणी रेष पाहिजे. याच्यावरून कोणता पर्याय कट होतो का? कोणताही पर्याय कट होत नाही. आता पाहूया बाहेरील रेषा. पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी रेष आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालेलं आहे पहा. दुसऱ्या आकृतीमध्ये ती आकृती फिरलेली आहे, म्हणजे ती या ठिकाणी गेलेली आहे आणि नवीन या ठिकाणी एक रेष आलेली, म्हणजे पुढं गेले आपण हे एका विद्यार्थी म्हणेल की सर ही घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरले तरी चालेल, एखादा म्हणेल की घड्याळाच्या दिशेने फिरले तसंही म्हणलं तरी काय हरकत नाही की ही रेष जी आहे ती या ठिकाणी गेली किंवा या ठिकाणी गेली, ओके, एक नवीन आहे. आता तिसऱ्या आकृतीमध्ये काय झालं, अजून एक रेषा वाढलेली. मी चौथ्या आकृतीमध्ये अजून एक रेषा वाढणार आहे, म्हणजे काय होणार आहे, याच्या बाहेर इथे एक रेषा येणार आहे. मी आकृती कशी फिरताना जाणवते ही जर आपण तुम्हाला जर असं दाखवलं मी तर तुम्हाला लक्षात येईल कशी फिरते आहे ती.
कशी फिरते आहे? घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरते. मग घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरणारी आकृती पाहिजे आणि त्याच्यामध्ये चौकोन पाहिजे आपल्याला. आता पहा पर्याय कट करूया. 4मध्ये काय झालं आहे? इथे एक रेषच दिलेली नाही. ही रेष दिलेली नाही आहे म्हणजे हा पर्याय कट होईल. आता याच्यामध्ये रेषा आहेत आणि काय होतं, ही आकृती कशी फिरताना जाणवते? ही घड्याळाच्या दिशेने फिरताना जाणवते. आपल्याला घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरणारी पाहिजे, म्हणून तिसरा पर्याय कट होईल. आता पहिला आणि दुसरा याच्यामध्ये फरक आहे, रेषा जवळजवळ. आता दोन्हीही पहिला पर्याय आहे तोही घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरतो, दुसराही घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. मग आतील काय फरक आहे? आतील रेषा या अगदी बाजूला जवळ आहेत चिटकून, एवढ्या जवळ पाहिजेत का आपल्याला? नको, म्हणून दुसरा कट होईल. उत्तर येईल पर्याय क्रमांक 1. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न सोडवा, सोडवा लवकर. भरभर भरभर आपल्याला आलं पाहिजे सोडवता आणि त्याचं स्पष्टीकरण या पद्धतीनं देता आलं पाहिजे. एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं. कोणती एका गोष्ट, असं काही ही गोष्ट घ्यावी ती गोष्ट घ्यावी असं काही नाही आहे. या ठिकाणी बघा आडवी एकच रेष आहे, इथे उभ्या 2 झाल्या, आडवी 3 आहे, म्हणजे उभ्या 4 रेषा होणार. याच्यावरून कोणता पर्याय कट होईल? पर्याय क्रमांक 3 कट होईल. तर याच्यामध्ये उभ्या 4 रेषा नाही. आता वाटीकडे लक्ष देऊया, वाटीकडे लक्ष देऊया. इथं वाट्या पहा बाहेर तोंड करू नयेत, दुसऱ्यामध्ये आत तोंड करू नयेत, तिसऱ्यामध्ये बाहेर तोंड करू नयेत, चौथ्यामध्ये आत तोंड करून होतील. आत तोंड करून म्हणजे त्या वरती पाहिजेत आपल्याला. ते पर्याय क्रमांक 4मध्ये आहे. आता याच्यामध्ये काय चालणार नाही, एकमध्ये काय आहेत, वाट्या आहेत, पण त्या कुठे आहेत? बाहेर तोंड करून. म्हणजे आपल्याला बाहेर तोंड करून चालणार आहेत का? नाही. दोनमध्ये वरती पाहिजे होत्या वाट्या, त्या बाजूला आहेत म्हणून हाही चालणार नाही. त्यामुळे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. ओके, चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न सोडवा, भरभर सोडवा. आपलं उत्तर तयार असलं पाहिजे. बरोबर आहे, छान. पहा आता याच्यामध्ये आपण एका गोष्टीकडे लक्ष केंद्रित करूया, एका एका गोष्टीकडे. हा जो कापलेला यम सारखा आकार आहे, यम सारखा हा आकार, याच्याकडे लक्ष द्या. पहिल्या आकृतीमध्ये तो डाव्या बाजूला आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये तो उजव्या बाजूला आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये तो डाव्या बाजूला, म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये तो उजव्या बाजूला पाहिजे. याच्यावरून कोणता पर्याय कट होईल? 1 नंबरचा पर्याय कट होईल. तिथे यम सारखा आकार नाही, वेगळा आकार आहे.
2 नंबर आपल्याला तो उजव्या बाजूला पाहिजे, त्यामुळे तो कट होईल. आता 3 नंबर आणि 4 नंबर सारखेच आहेत. आता याच्यामध्ये फरक कुठे आहे तर टिंबामध्ये. पहिल्या आकृतीमध्ये टिंब कुठं आहेत पहा. पहिल्या आकृतीमध्ये टिंब या ठिकाणी आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये ती मध्यभागी गेली. तिसऱ्या आकृतीमध्ये उजव्या कोपऱ्याला गेली. म्हणजे आता चौथ्या आकृतीमध्ये कुठे येतील? मध्यभागी पाहिजे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 3 येणार आहे. पर्याय क्रमांक 4 उजव्या कोपऱ्यातच राहिलीत म्हणून तो कट होईल. चला पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्न पहा, व्यवस्थित समजत आहे का? जर काय अडचण असेल तर मला कमेंट्समध्ये कळवा. कमेंट्स टाकत चला, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत हा चॅनेल पोहोचवा. सर्वांसाठी तो फ्री चॅनेल आहे, याच्यासाठी फक्त वेळ देऊन आपल्याला करायचा आहे. सर्व काही घरी बसून आपल्याला मिळत आहे, फक्त त्याचा व्यवस्थित उपयोग करायचा आहे. आता एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं की या ठिकाणी जे तुळशीच्या मंजुळासारखा आकार आहे याच्याकडे लक्ष केंद्रित करा. पहिल्या आकृतीमध्ये ते डाव्या बाजूला वर आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये ते पहा, पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये ते उजव्या बाजूला वर आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये ते उजव्या बाजूला खाली आहे. म्हणजे चौथ्या आकृतीत ते डाव्या बाजूला खाली पाहिजे. मग तो मंजुळासारखा आकार 2 मध्ये नाही, या ठिकाणी पाहिजे होता, 3 मध्ये नाही आहे, या ठिकाणी पाहिजे होता, 4 मध्ये नाही आहे, तो पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. उत्तर लगेच निघालेलं आहे. मग आपल्याला अजून एक गोष्ट बघणं गरजेचं आहे, मग फरक कशामध्ये आहे, असा फरका ज्याच्याद्वारे आपण उत्तरापर्यंत लगेच पोहोचू असा फरक शोधला पाहिजे. त्यात आपल्याला मागे गोल असणारा पाहूया. मागे गोल असणारा आकार पहा. पहिल्या आकृतीमध्ये कुठे आहे? उजव्या बाजूला खाली आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये डाव्या बाजूला खाली आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये डाव्या बाजूला वर आहे. म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये उजव्या बाजूला वर पाहिजे, ते घड्याळाच्या दिशेने फिरत आहे. मग याच्यावरून कोणते पर्याय कट होतील? याच्यावरून 4 नंबरचा पर्याय कट होईल. आता राहिलेत आपले पहा, 2 नंबरचा आपण अगोदरच कट केलेला आहे, मग तो पाहायचा नाही. आता मग 1 आणि 3 मध्ये राहिलेला आहे. मग 1 आणि 3 मध्ये काय फरक आहे? 1 आणि 3 मधला फरक शोधा. वाटीची जागा सारखीच आहे, मग वाटी बघायची का? नाही. मग या ठिकाणी बदल आहे पहा. बदल कुठं आहे तो समजून घ्या. आणि त्या बदल या ठिकाणी बदल आहे पहा. या ठिकाणी वेगवेगळ्या आकृती आहे. या ठिकाणी यस सारखं आहे, आणि या ठिकाणी वाटीसारखा आहे. आपल्याला यस सारखा आकार पहा. पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे म्हणजे उजव्या बाजूला वर आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये उजव्या बाजूला खाली गेला. तिसऱ्या आकृतीमध्ये डाव्या बाजूला खाली, म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये कुठं पाहिजे तो? डाव्या बाजूला वर. डाव्या बाजूला वर आहे का? आहे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 1 उत्तर येणार आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न घ्या, पुढील प्रश्न सोडवा. एका एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करा, छोट्याशा एका चिन्हावरती लक्ष केंद्रित करा. त्या चिन्हांमध्ये कसे बदल होत गेलेत ते पहा, त्या बदलानुसार आपण बदल करत चला. चला बाण पहा, सगळी सर्वच्या सर्व बाण आपल्याला ज्या पद्धत तिरकेच आहेत, या बाणामध्ये कुठेही बदल झालेला नाही. याच्यावरून बाणावरून कोणता पर्याय कट होतो का? नाही. पहिल्या आकृतीमध्ये पहा, गोल या ठिकाणी आलेला एक गोल आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालं? खाली एक गोल आला. तिसऱ्या आकृतीमध्ये वरती खालच्या बाजूला गोल आला, म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये अजून एक गोल येणार आहे. चार गोल असणारी पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. 1 मध्ये 2च आहेत, 2 मध्ये 3 आहेत, 4 मध्ये 5 गोल आहेत, त्यामुळे ते पर्याय कट होतील. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा, व्यवस्थित बारकाईने लक्ष द्या, सोडवा. काय अडचण असेल कमेंट्समध्ये टाकत चला. एका वेळेस एकच गोष्ट पाहायची, सगळ्या गोष्टी पाहायच्या नाहीत. पहा, उलटा बाण पहिल्या आकृतीमध्ये वरती आहे, दुसऱ्या म्हणजे या ठिकाणी आहे पहिल्या आकृती, दुसऱ्या आकृतीत या ठिकाणी गेला, तिसऱ्या आकृतीत खाली गेला, म्हणजे चौथ्या आकृतीत इथे. म्हणजे तो कसा फिरतोय? घड्याळाच्या विरुद्ध दिशेने 90 अंशामध्ये फिरतोय. म्हणजे जो साधा बाण आहे तो या ठिकाणी पाहिजे, त्याच्यावरनं कोणते पर्याय कट होतील? पहिला पर्याय कट होईल. तो या ठिकाणी पाहिजे होता, तो या ठिकाणी दिलेला आहे, त्यामुळे पहिला पर्याय कट. 2, 3, 4 मध्ये बाणाच्या जागा योग्य आहे. आता ज्या बाणाच्या मागे चौकोन आहे त्याच्याकडे लक्ष देऊया. पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये तो या ठिकाणी गेला, तिसऱ्या आकृतीमध्ये या ठिकाणी गेला, म्हणजे तो किती अंशामध्ये फिरतोय? 45 अंशामध्ये. आणि कसा फिरतोय? घड्याळाच्या दिशेने. म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये तो या कोपऱ्यामध्ये असला पाहिजे, मागे चौकोन असणारा बाण. मग तो कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. त्यामुळे उत्तर 2 आणि 4 चुकीचं आहे. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न पहा, आपले आईस्क्रीमचे ग्लास आहेत असं समजा. अगदी साधी सोपी भाषा वापरायची आपल्या रोजच्या पाहण्यातली. आईस्क्रीमचे आहेत, पूर्वी बाऊल असायचे आईस्क्रीमचे असे. पहा याच्यामध्ये काय बदल आहे, पहिल्यातनं दुसऱ्यामध्ये ते बाऊल उलटे झालेत, दुसरा तिसरा पुन्हा सरळ झाला, पुन्हा उलटा होणार आहे. किंवा पहा पहिल्याचं तिसऱ्याशी सेम टू सेम आहे, मग दुसऱ्याचं चौथ्याशी सेम टू सेम. तर उत्तर कोणतं येणार आहे? पर्याय क्रमांक 1 उत्तर येणार आहे. बाकीच्या याच्यामधले बाण पहा, हे पहावं आईस्क्रीमचे ग्लास कोण आडवा आहे, इथे आडवा आहे, इथे सरळ जसा आहे तसा आहे, त्यामुळे ते चालणार नाही. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न घ्या. 1 2 3 4 आहेत बघा, अंकांचा आहे. पहा कसे बदल होत गेलेले आहेत. एका गोष्टीवर लक्ष द्या, सर्व पाहत बसू नका. एक आहे त्या ठिकाणी आहे का काय होते पहा. पहिल्यामध्ये एक, पहिल्यामधनं दुसऱ्यामध्ये एक आहे त्या ठिकाणी, दुसऱ्यामधनं तिसऱ्यामध्ये एक पुढे गेलेला. पण अंक पाहिले तर पहा 1 2 3 4, पहिल्या 4पर्यंत आहे, दुसऱ्यामध्ये 1 2 3 4 5 आहे, तिसऱ्यामध्ये 2 3 4 5 6 आहे, म्हणजे आता 7पर्यंत पाहिजे. ओके, म्हणजे साधं सोपं आहे. प्रत्येकाच्यामध्ये 4पर्यंत, दुसऱ्यामध्ये 5पर्यंत, तिसऱ्यामध्ये 6पर्यंत, म्हणजे 7पर्यंत पाहिजे. मग 7पर्यंत फक्त पर्याय क्रमांक 2मध्येच आहे, म्हणजे बाकीचं शोधावंही लागलं नाही. आता बाकीचं जर 7 दिलं असतं तर मग ते बारकाईनं बघावं लागलं असतं की एकमध्ये एक या ठिकाणी या कोपऱ्यामध्ये आहे, दुसऱ्यामध्ये इथेच राहिलेला आहे, तिसऱ्यामध्ये पुढे गेलेला आहे. म्हणजे पहिल्या दुसऱ्या तिथंच राहतो, तिसऱ्यामध्ये पुढे जातो, मग चौथ्यामध्ये आहे तिथंच राहणार आहे, म्हणजे इथंच एक असायला हवा. आणि एक दोन काढण्याची कुठली पद्धत आहे? घड्याळाच्या दिशेने काढलेत, घड्याळाच्या दिशेने काढलेत, घड्याळाच्या दिशेने काढलेत. मग एकमधनं जर पुढे गेला तरी आणि एक अंक वाढला तरी का राहिलं, तर इथे मग मोकळी जागा होती ती भरून काढलेली आहे. म्हणजे इथं 6 होता तो आता इथे 7 येणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 उत्तर येणार आहे. क्रम पाहिला तर याच्यामध्ये उलटा क्रम दिलेला आहे. याच्यामध्ये 2 इथे दिले, 3 इथे दिले, 4 इथे दिले, 5 इथे दिले, 6 इथं जागा बदल, इथे 1 2 3 4च अंक आहेत. त्यामुळे हे पर्याय चुकीचे होणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न बारकाईने समजून घ्या. चिन्ह थोडीशी लहान आहेत, एका एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. काय अडचण असेल कमेंट्समध्ये टाका. आपला चॅनल मित्रांपर्यंत पोहोचवा. हा आपला चॅनेल आहे. ओके, पहा याच्यामध्ये काय संबंध जोडता येईल. 1चा 3शी संबंध जोडा.
1चा 3शी काय झालेलं आहे? याचं आरशातलं प्रतिबिंब आहे. याचं आतील जे आहे चौकोन जसा आहे तसा आहे, आतील आरशातलं प्रतिबिंब आहे. म्हणजे याचं देखील आपल्याला काय केलं पाहिजे, इथे आरशातलं प्रतिबिंब घेतलं पाहिजे. याचं आरशातलं प्रतिबिंब पहा कोणत्या पर्यायामध्ये आहे, पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. केवळ साध्या छोट्या गोष्टीवरून आपण उत्तरापर्यंत लगेच पोहोचू शकतो. अजून काय दुसरा काय बदल होत नाही. 1चं 2मध्ये काही नाही आहे संबंध, आकृती वेगळी आहे, त्यामुळं 1चा 3शी संबंध जोडला, 2चा 4शी संबंध जोडला. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये काय होतं, रेषा वाढतायत, कशा पद्धतीनं वाढतायत ते समजून घ्या व्यवस्थित. पहा, पहिल्या आकृतीमध्ये 3 रेषा आहेत. दुसऱ्यामध्ये काय झालं, याच्यामध्ये इथे एक रेष वाढली आणि इथे एक रेष वाढली. पुन्हा आता तिसऱ्यामधनं चौथ्यामध्ये काय पहा, उजव्या बाजूला वाढलेलं आहे. वाढताना कोणीकडे वाढले, उजव्या बाजूला वाढले. आता तिसऱ्यातनं चौथ्यामध्ये दुसऱ्या, ओके, पहिल्यातनं दुसऱ्यामध्ये बदल पाहिला. आता दुसऱ्यातनं तिसऱ्यामध्ये काय बदल झाला आहे तो समजून घ्या. या ठिकाणी एक रेषा वाढलेली आहे आणि या ठिकाणी एक रेषा वाढलेली, म्हणजे प्रत्येक ठिकाणी दोन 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 रेषा वाढत आहेत आणि कोणीकडे वाढतायत तर सगळ्या उजव्या बाजूलाच वाढतात. मग आता इथे काय होणार आहे, दोन मधनं पहा, एक मधनं दोन मध्ये जसा बदल झाला ना तसाच बदल होणार आहे. इथे एक रेषा वाढेल आणि या ठिकाणी एक रेषा येईल. मग हा पर्याय पहा कुठे आहे, तो पर्याय कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. म्हणजे हे बारकाईनं समजून घ्या, बारकाईनं विचार करा, काही अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. आता तुम्ही रेषा मोजल्या असते तरी तुम्हाला ते लक्षात आलं असतं. पहा पहा पहिल्या आकृतीमध्ये किती रेषा आहेत, 3 रेषा आहेत. याच्यामध्ये 5 आहे, याच्यामध्ये 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि 1 7 आहेत. म्हणजे इथे किती पाहिजेत, 9 रेषा. याच्यावरनं पर्याय कट करता आले असते तुम्हाला की आता पहा या ठिकाणी पहिली डबल आहे, दुसरी डबल आहे, तिसरी डबल आहे, चौथी काय केली इथं सिंगलच आहे फक्त, ही डबल पाहिजे होती. म्हणजे त्यामुळे इथं 9 आहेत रेषा, 2 4 6 7 आणि 2 9. याच्यामध्ये 2 4 6 8 10 11 रेषा आहेत. याच्यामध्ये 2 4 6 7 8च रेषा आहेत. म्हणजे उत्तरापर्यंत पोचायला आपल्याला इथे दुसऱ्या पर्यायातल्या आपण मोजायच्या राहून गेल्या, इथे 9 रेषा आहेत. म्हणजे इथे 11 रेषा आहेत म्हणून हा कट होईल, इथे 8 रेषा आहेत म्हणून कट होईल. आता पहिल्या आणि दुसऱ्यामधलं कन्फ्युजन आहे, ते कन्फ्युजन दूर करायचं म्हटलं तर फक्त त्या रेषा कशा पद्धतीने आहेत ते बघितलं की लक्षात येतं.
या ठिकाणी रेष दिलेली नाही आहे ही, त्यामुळे या ठिकाणी एक रेष असायला हवी होती आणि पुढली सिंगल पाहिजे होती. इथं डबल दिलेली आहे, ही डबल नको, इथं सिंगलच पाहिजे होती. म्हणजे या पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपण प्रश्नाच्या मुळापर्यंत जाऊन प्रत्येक गोष्ट आपण बारकाईनं समजून घेतो. याचे आपल्यावरती चांगले परिणाम दिसतात, आपल्याला विचाराची एक वेगळी दिशा तयार होते आणि टेक्निकल पद्धतीनं आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करतो. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा.